आजचा आपला हा विषय अत्यंत आगळावेगळा विषय, दैनंदिन जीवनातला विषय. बरेच लोकांना ही समस्या असते, कुटुंबात एखाद्या व्यक्तीला ही समस्या असते. आज आपण बोलणार आहोत मूळव्याधाबद्दल. मूळव्याध का होतो, मूळव्याधचे कारणे काय, मूळव्याध लक्षणे काय आहेत, काळजी काय घ्यायची, उपचार काय करायचा, ह्या विषयास आपण सविस्तर आज या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. तर तसं मूळव्याध बघितलं बघायला गेलो तर हा खूप अत्यंत मोठा विषय आहे. वैद्यकीय शिक्षणानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला दोन ते तीन वर्षाचा हा कालावधीचा कोर्स असतो. त्याच्यामुळे आपण सविस्तर आज पूर्ण विषय न बोलता जे मुद्द्याचे जे महत्त्वाचे आहे त्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर बऱ्याच लोकांना समस्या असते, तर मूळव्याधाबद्दल आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहोत आणि महत्त्वाचं काय आहे ते जाणून घेणार आहोत. कृपया हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर health talks and tips. आपण आज बोलणार आहोत मूळव्याधाबद्दल. मूळव्याध काय असतं, का होतं, याचे लक्षणे काय, याचे कारणे काय आहेत आणि याची काळजी कशी घ्यावी. तर प्रथम आपण जाणून घेऊया मूळव्याध म्हणजे काय. आता बरेच वेळेस पेशंट येतात, रुग्ण येतात, मूळव्याध झाला आहे, मूळव्याध झाला आहे. त्यांना डॉक्टरनी तपासल्याशिवाय आणि डॉक्टरच्या अनुभवाशिवाय फक्त रुग्ण सांगतो की मूळव्याध झाले, पण मूळव्याधमध्ये बी अनेक प्रकार असतात. याच्यामध्ये भगंदर हा प्रकार असतो, मूळव्याध हा वेगळा आहे, भगंदर हा वेगळा आहे. एकाच संस्थेमधील एकाच जागेवरचे हे आजार असतात. त्याच्यामुळे मूळव्याध वेगळं, भगंदर वेगळं, पेरियनल फिशर वेगळं, पेरियनल ॲब्सेस वेगळं, तिथे इन्फेक्शन पूर जमा होणं, ॲनोरेक्टल इन्फेक्शन वेगळं. तर आपण आज सविस्तर फक्त मुळव्याबद्दल मूळव्याधाबद्दल बोलणार आहोत. बाकीचा विषय आपण नंतर काहीतरी घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मूळव्याध म्हणजे काय? तर मूळव्याध म्हणजे हे असं असतं की मलद्वाराच्या जागेवरती फुगलेला किंवा सुजलेला भाग जो असतो, रक्तवाहिन्यामुळे निर्माण होणारी जी स्थिती असते त्याला आपण मूळव्याध असं म्हणतो. तर मूळव्याधचे प्रकार काय असतात? बऱ्याच वेळेस पेशंट लोकांना कळत नाही प्रकार काय असतात, ते डॉक्टर त्यांच्या अनुभवाने तपासून सांगतात की मूळव्याधचे प्रमुख हे दोन प्रकार असतात, एक आतून मूळव्याध, एक बाहेरून मूळव्याध. आतून जो मूळव्याध असतात ते शक्यतो दुखण्याचे वेदना हे कमी असतात आणि जे बाहेरचे मूळव्याध असतात ते गुरुद्वाराच्या आतली जागा आहे मधून जे होणाऱ्या मूळव्याध ते आतून म्हणतो, म्हणजे बाहेरील असतात जे दिसतात डोळ्याला तपासताना ते एक्सटर्नल मूळव्याध म्हणजे एक्सटर्नल hemorrhoids किंवा एक्सटर्नल piles म्हणजे जे बाहेरच्या बाजूला असतात ते एक्सटर्नल. तसे दोन प्रकार आहेत, एक इंटरनल आणि एक एक्सटर्नल. तर आपण याचे प्रमुख लक्षण काय आहे ते बघून घेत आहोत. बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी संडासच्या ठिकाणी किंवा मलद्वाराच्या ठिकाणी पेशंटला सूज आलेली असते. कधी कधी त्या ठिकाणी रक्तस्राव होत असतो, वेदना खूप असतात, खाज येत असते, त्या जागेवरती जळजळ होत असते, शौचास गेल्या त्यावेळेस खूप आग होते आणि वेदना खूप होतात. तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस असं चोंबळ निर्माण होतो, गाठ टाईप निर्माण होतं आणि कधी कधी या लोकांना पोट साफ होत नाही. मुळात पोट साफ न होणे हेच प्रमुख लक्षण आहेत मूळव्याधचे. त्याच्यामुळेच संडासाचा जोर दिला, कळ दिली संडासला, तर संडासला जोर देताना जे शौचास कडक झाली, विष्ठा कडक झालीस, त्यावेळेस रक्तवाहिन्या फाटतात आणि त्यांना सूज येतात. कधी कधी ब्लिडिंग होतं, कधी कधी ब्लिडिंग होत नाही. याच्यामध्ये प्रकार आहे bleeding piles, non bleeding piles. रक्त येणारं रक्त मुळ्यामध्ये रक्त येणं आणि मुळ्यामध्ये रक्त नाही येणं. रक्त येणं हे फक्त जोर दिल्यामुळे रक्तवाहिनींना चिरा पडतात, रक्तवाहिनी फाटतात आणि रक्त पडतं, फ्रेश रक्त असतं आणि ते तेवढ्या वेळापुरतं पडतं. नंतर जे जास्त जोर न दिल्यास बाहेरचं मूळव्याध असेल तर त्यावेळेस रक्त कधी कधी येऊ शकत नाही. तर असे लक्षणं असतात. लक्षणाबद्दल आपण बघितले आहोत. आता आपण बघणार आहोत की मूळव्याध होण्याचे काय कारणे आहेत. प्रमुख कारण आहे बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन, पोट साफ नसणं, शौचाला साफ न होणे, पोट साफ होत नाही आणि जोर दिल्यामुळे रक्तवाहिन्यावर दाब येतो. त्याच्यामुळे एक तर गाठ चोंबळ किंवा असं गाठीसारखं असं प्रोलॅपसारखं हे भाग बाहेर येतो. त्याला हे मूळव्याधची मेन कारणे आहेत. बद्धकोष्ठता हा एक मेन कारण आहे. तर याला आहे की आहार, आहारामध्ये जर आपण फायबरचं प्रमाण कमी ठेवलं, तंतुमय पदार्थाचं प्रमाण जर कमी ठेवलं, जंक फूड जास्त खाल्लं आणि मसालेदार पदार्थ जास्त खाल्लं, गरम मसाला, ख खडा मसाला वगैरे असं, तर मसाल्याची भाजी आणि तेलकट वगैरे जास्त ऑइली आपण आहारामध्ये समावेश केला तर मूळव्याध होण्याचे प्रमुख कारणं असतात. तर पाणी पाणी जर कमी पिलं तर पोट साफ होत नाही, पोट साफ होण्याला प्रॉब्लेम येतो. फायबरयुक्त आहारासोबतच पाणीचं प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. तर पाणी जर कमी पित असाल तरी बद्धकोष्ठता होतं, पोट साफ होत नाही आणि त्याच्यामुळे मूळव्याध होतो. बसून काम असणं, ज्या व्यक्तींचं आठ तास किंवा पाच ते सहा तासापेक्षा जास्त बसून काम आहेत त्या व्यक्तींनाही मूळव्याधचा धोका जास्त असतो. लाँग ड्रायव्हिंग असेल, टू व्हीलरवरती बसून काम असेल, बसून बसून ग्रॅव्हिटीमुळे, गुरुत्वाकर्षणामुळे मूळव्याधची लक्षणं हे आढळून येतात. नंतर इतर कारणांमधून गर्भधारणा किंवा प्रसूतीनंतर बरेच पेशंट गर्भधारण्यामध्ये किंवा प्रसूतीनंतर येतात की डॉक्टर आता मूळव्याधचा त्रास सुरू झाला आहे, हे प्रमुख कारण आहे. तर गायनो गायनॉलॉजिकल किंवा प्रसूतीशास्त्रादरम्यानचे जे कॉम्प्लिकेशन्स असतात, जे फिजिओलॉजी असते, त्याच्यामुळे गर्भधारणामध्ये आणि किंवा प्रसूतीनंतर मूळव्याध होतो. हा बरंच बरंच सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना हा कॉमन आहे, तर जास्त काही काळजी करायचं नाही, ट्रीटमेंटने ते शंभर टक्के बरं होतं. नंतर मसाले पदार्थाचा अतिसेवन, जंक फूड, बाहेरचं खाणं, स्निग्ध पदार्थ खाणं, गरम मसाल्याचे पदार्थ खाणं हे टाळावं, हे मूळव्याधचं एक अजून एक प्रमुख कारणे आहेत. तर आपण याच्यात असं बघूया काय काळजी घेता येईल, काळजी काय घेता येईल की जेणेकरून मूळव्याध होणार नाहीत. तर पहिले आहे, जर आपल्याला असं लक्षण वाटल्यास डॉक्टरकडे तर जा जा जावंच लागेल आणि जा जा जायलाच पाहिजे. नंतर आहे की याच्यामध्ये अजून सीट्स बाथ एक एक टर्म असते. सीट्स बाथ म्हणजे गरम पाण्यामध्ये कमीत कमी दहा ते वीस मिनटं बसणे, त्यामुळे जे सूज कमी होईल आणि जो त्रास कमी होईल आणि सूज कमी झाल्यावर, त्रास कमी झाल्यावर थोडंसं तर तात्पुरता का होईना आराम मिळेल. नंतर आहे फायबरयुक्त डाईट. जेवणामध्ये नेहमी आपण फायबरयुक्त डाईट, फळांचा, कच्चे भाजीपाल्यांचा, कच्चे भाजीपाला म्हणजे आपण म्हणतो गाजर, बीट, टमाटे यांचा फायबरयुक्त आहाराचा समावेश जेवणामध्ये हा करावा, जेणेकरून पचायलाही पोट पोट पचायलाही जेवण पचायला मदत होईल आणि मूळव्याधसारखे आजार हे होणार नाहीत. नंतर अजून फळं वगैरेचा समावेश करावा. सीजनल फळं जे असतात रुटीन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या वातावरणामध्ये, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात जे फळं असतील ते फळांचा वापर करावा, जेणेकरून काही पपई आहे, केळी आहे, सफरचंद आहे, अशा फळांचा जर वापर केला तर बऱ्याच वेळेस आपलं पोट साफ होण्यास मदत होतो आणि मूळव्याधसारख्या भयंकर गंभीर परिस्थितीवर आपण मात करू शकतो. नंतर पाणी भरपूर पिणे, तीन ते चार लिटर पाणी हे दिवसाभरातनं पिलं गेलं पाहिजे. ते तुमच्या कामावरती, तुमच्या शरीरावरती अवलंबून आहे पाण्याची गरज कशी आहे. पण सर्वसाधारण व्यक्तींनी ज्यांना मूळव्याधची अशी प्र प्रकृती आहे की मूळव्याध होण्याची लक्षणं असतात किंवा चिन्ह असतात किंवा मूळव्याधची काही हिस्ट्री आहे घरामध्ये किंवा आधी झालेला मूळव्याध, त्या व्यक्तींनी शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण हे भरपूर ठेवावं. नंतर हे तिखट मसालेदार पदार्थ, मैद्याचे पदार्थ खाणे टाळावे. अति तिखट पदार्थ, गरम मसाल्याचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, स्निग्ध पदार्थ आणि बाहेरचे जंक फूड्स हे खायचं टाळावं. केव्हा तरी एखाद्या वेळेस ठीक आहे, लक्षणं नसल्यास, त्रास नसल्यास, पण नेहमी नेहमी खाण्यास हे त्रास होतोच. आता तुम्हाला गंमत सांग, डॉक्टरकडे गेले आपण आपण तपासणी केलं, ऑपरेशन जरी केलं, सांग सांगितलं, ऑपरेशन जरी केले, पण तरी जर खूप पथ्ये पाळले नाही किंवा काळजी घेतली नाही तर लक्षणं पुन्हा उद्भवू शकतात, त्रास पुन्हा उद्भवतात. बरेच वेळेस सांगतात आम्ही ऑपरेशन केलं चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, परत त्रास सुरू होतो आहे. तुम्ही या आविर्भावात राहू नये की माझं ऑपरेशन केलं आहे मूळव्याधचं किंवा आमचं ऑपरेशन केलं आहे मूळव्याधचं, मी काही खाऊ शकतो, काही पिऊ शकतो, असं काही नसतं. पथ्ये पाळावं लागतात. केव्हा तरी एखाद्या वेळेस ठीक आहे, पण नेहमी नेहमी अति जर केलं खाण्यापिण्यामध्ये आणि दैनंदिन जीवनामध्ये लाईफस्टाईलमध्ये चेंज केला जे मूळव्याधाला बाधक आहे त्यामुळे तुम्हाला तो त्रास पुन्हा उद्भवू शकतो. तर या आविर्भावात राहू नये, माझं ऑपरेशन झालं आहे म्हणजे मी ब कायमचं बरं झालो आहे, ते एक प्रकृती आहे मूळव्याधची. त्याच्यामुळे शरीराला काही गोष्टी सहन होत नाही, त्यामुळे ते लक्षण तुम्हाला दाखवतील. त्याच्यामुळे काळजी घेणे हे तुमच्या हातात आहे, पथ्य पाळणे हे तुमच्या हातात आहे. नंतर याच्यावर वैद्यकीय उपचार काय आहेत? वैद्यकीय उपचार जर बघायला गेलं तर पहिले आपण सर्वप्रथम लक्षण जाणवण्यास, त्रास जाणवल्यास आपल्या जवळच्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे. फॅमिली फिजिशियन किंवा मूळव्याधचे सर्जन्स असतात, तज्ज्ञ असतात, एम एस सर्जन्स असतात, तर तज्ज्ञ डॉक्टरांचा आपण सल्ला घेतला गेला पाहिजे. ते त्या तपासणीमुळे प्रोक्टोस्कोप नावाची तपासणी असते. एक छोटा कॅमेरा असतो, दुर्बीण असतं किंवा एक छोटं इन्स्ट्रुमेंट्स असतं. ते इन्स्ट्रुमेंटने ते तपासतात की मूळव्याध आतला आहे का बाहेरचा आहे, आतून काही सूज आहे, इन्फेक्शन आहे की बाहेरून काय आहे, किती कोणत्या पोझिशनला असतं आणि किती गंभीर स्वरूप आहे त्या मूळव्याधचं, ते डॉक्टर तपासून सांगतात. नंतर आहे याच्यामुळे की प्रोक्टोस्कोप्स केल्यानंतर आपल्या मूळव्याधची स्थिती काय आहे ते समजते किंवा कधी कळते. नंतर हे निदान होतो डॉक्टरकडे गेल्यानंतर, प्रोक्टोस्कोप केल्यानंतर हे मूळव्याध आहे, भगंदर आहे, पेरिनल ॲब्सेस आहे का ॲनोरेक्टल काही इतर आजार आहेत. ते तपासणी करणं, निदान करणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेस कन्फ्यूज होतो आपण, मूळव्याध आहे का भगंदर आहे का ॲब्सेस आहे काय आहे नेमके. डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर तपासूनच तुम्हाला निदान करून सांगतील की नेमकं हे काय आहे. तर निदान होणं हे खूप महत्त्वाचं आहे, त्यानुसार हे ट्रीटमेंटचा भाग असतो. नंतर लोकल ॲप्लिकेशन्स असतं याला, झॉक्स जेली वगैरे, ॲनोरेक्टल जेली, ॲनो ॲनोवेट वगैरे असे जेली असतात. ते जेलीचं ॲप्लाय करावं लागतात, त्याला ॲप्लिकेटर असतं, त्या मलमांना ते मलम लावायचं असतात संडासला जाण्याच्या आधी आणि संडासला आंघोळीच्या नंतर. प्रामुख्याने दोन वेळेस ते मलम लावले गेले पाहिजे. शौचात जाण्याच्या आधी लावला तर जळजळ आग कमी होईल आणि त्रास होणार नाही, आणि आंघोळीनंतर लावला तर त्याचं सूज, इन्फेक्शन हे कमी होईल, जखम असेल ती लवकर बरी होईल. नंतर याच्यामध्ये गरम पाण्याचा शेक घ्यायचं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण सीट्स बाथ म्हणतो, दहा ते वीस मिनटं गरम पाण्यात बसायचं. नंतर आहे की पोट साफ होणं हे खूप महत्त्वाचं असतं. पोट साफ होण्यासाठी आपल्या फॅमिली फिजिशियनकडनं किंवा तज्ज्ञ डॉक्टरांकडनं पोट साफ होण्याचे एक साधे तुम्ही औषध घ्या, सेफ औषध घ्या, ते तुम्हाला सेफ औषध देतील, जेणेकरून तुम्हाला साईड इफेक्ट राहणार नाहीत आणि तुमचं पोट साफ होईल आणि तुम्हाला ह्या त्रासापासून बऱ्यापैकी आराम येईल आणि कायम तुम्हाला पुढे भविष्यात होणार नाही हे तुम्हाला आपण म्हणजे आश्वास आश्वासित करू शक करतील डॉक्टर की पोट साफ व्हायचं औषध घेतलं तर बऱ्याच वेळेस जे प्रमुख कारण आहे पोट साफ न झाल्यामुळे मूळव्याध ते होणार नाहीत आणि मूळव्याधचे लक्षण हे तुम्हाला पुढे कमी होतील किंवा त्रास कमी होईल. नंतर आहे शस्त्रक्रिया. शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी हा खूप रेअर भाग आहे. हा पर्याय जर तुम्हाला तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितला की ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन हे खूप मोठं नसतं, खूप मेजर नसतं, गुंतागुंतीचं नसतं. तर आपल्या डॉक्टरवर विश्वास ठेवून आपल्या भविष्यासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी ऑपरेशन करून घ्या. ऑपरेशन हा पर्याय डॉक्टर तुम्हाला आधी ट्रीटमेंट देऊन नंतरच सांगतील की ऑपरेशन करायची गरज आहे का. असेल गरज तर नक्की करून घ्या. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला फायद्याचा असेल. जर आपल्या घरात आपले इष्ट नातेवाईक मित्रमंडळींना सगळ्यांना शेअर करा. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. नमस्कार.